नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव कसे आहे, सध्या कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्ह्यावाईज आपण सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बार्शी वैराग. या ठिकाणी आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4380 आणि सर्वसाधारण दर 4090 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, कमीत कमी दर 3650 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर 3900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर मालेगाव जिल्हा वाशिम, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, कमीत कमी दर 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव पालखेड, कमीत कमी दर आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर 4655 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4740 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4175 रुपये आणि कमीत कमी दर 4100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले काही बाजार समित्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.